अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ महाराज की जय. Swami datta seva या चॅनलवर तुम्हा सर्वांचे खूप खूप स्वागत. तुम्हा सर्वांचं आरोग्य उत्तमदायी जाऊ दे, राहिलेलं आयुष्य आरोग्यदायी जाऊ दे असं स्वामीचरणी प्रार्थना करते. एक जानेवारी दोन हजार चोवीस तुम्हा सर्वांना दोन हजार चोवीस साल आरोग्यदायी, उत्तमाचं, भरभराटीचं, सुख समाधान, ज्या गोष्टी तुम्हाला पाहिजे ते मिळो असं प्रार्थना स्वामीचरणी करते आणि माझ्या व्हिडिओला सुरुवात करते. बघा, आता आता आपण दोन हजार चोवीसला जास्तीत जास्त स्वामी समर्थांची सेवा, जास्तीत जास्त दुर्गा सप्तशती पाठ, जास्तीत जास्त गुरुचरित्राचं पारायण, जास्तीत जास्त कुंकुमार्जन, मल्हारी सप्तशती हे सेवा करायच्या आहेत. तुम्ही दोन हजार चोवीसला एक संकल्प करा, एकशे आठ संपूर्ण सारामृतची पारायण करा. स्वामी चरित्र संपूर्ण सारामृतचं जो कोणी एकशे आठ पारायण करेल त्याच्या आयुष्यात कधीही कुठलीच गोष्ट कमी पडत नाही. इतकं स्वामी समर्थ भरभरून आपल्याला देतातच. म्हणून तुम्हा सगळ्यांना जास्तीत जास्त तुम्ही एकशे आठ या वर्षभरात स्वामी चरित्र सारामृतचे पारायण करा. तुम्ही दुर्गा सप्तशतीचे पाठ जास्तीत जास्त करा. मग तुम्ही संकल्प करा, मी या वर्षात एकवीस अकरा एकावन्न पारायण दुर्गा सप्तशतीचे करणार. <coughs> मल्हारी सप्तशतीचा पाठ जो कोणी प्रत्येक रविवारी करेल त्याच्या घरातली भांडणं, वाद, जे काय अडचणी असतात त्या नक्की निघून. बघा, आपल्या घरामध्ये नवरा बायकोंची सतत भांडणं असतात, क्षुल्लक कारणावरून भांडणं सुरू होतात आणि ती भांडणं वाढत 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 विकोपाला जातात, घटस्फोटापर्यंत येतात. मुलाचं वडिलाचं पटत नाही, आईचं मुलीचं पटत नाही, सासूचं सुनेचं पटत नाही, काही ना काही कारणानं आपल्या घरामध्ये भांडणं होत असतात. तर ही भांडणं बंद होण्यासाठी आपल्या घरात मल्हारी सप्तशतीचा पाठ तुम्ही प्रत्येक रविवारी करा. हे केल्यानंतर तुम्ही पाच जर तुमचे रविवार दुर्गा मल्हारी सप्तशतीचा पाठ झाला ना, तुमच्या घरात नक्की फरक दिसून येणार. हे मी तुम्हाला चॅलेंज देऊन सांगते, तुम्ही हे करायला सुरू करा. पण मी एक तुम्हाला सांगते, <clears throat> Malhari सप्तशतीचा पाठ करायला सुरू करा, दुर्गा सप्तशतीचा पाठ करायला सुरू करा, संपूर्ण सारामृत वाचायला सुरू करा किंवा गुरुचरित्राचं पारायण करायला सुरू करा. तुमच्या घरामध्ये हमखास भांडणं होणार, काही ना काही अडचणी येणारच. कारण स्वामी समर्थ महाराज तुमची परीक्षा बघत असतात. तुम्ही ह्यात पास व्हायचंय. कसं पास व्हायचंय? तर तुम्ही हे पारायण बंद करायचं नाही. तुम्हाला किती अडचण आली तर ते पारायण करतच राहायचं. त्यानंतर तुम्ही त्यात पास होता आणि तुमच्याकडून स्वामी समर्थ महाराज, दत्त महाराज, दुर्गा माता, मल्हारी खंडोबा महाराज तुमची सेवा करून घेणार. मी माझा स्वतःचा अनुभव सांगते.
दोन वर्षापूर्वी मी गुरुचरित्राच्या पारायणला सुरू केलं. घरामध्ये सात दिवसाच्या पारायणचा संकल्प केला. दोन दिवस माझे खूप आनंदात पारायण झालं. तिसऱ्या दिवशी मी वाचन केलं आणि आमच्या घरामध्ये इतके वाद झाले, बस मी पारायण बंद करणार. मी केंद्रात दादांना फोन केला, म्हटलं दादा असं असं झालंय आणि मी पारायण बंद करते. दादा म्हटले बिलकुल पारायण बंद करू नका ताई, तुम्ही तसंच वाचा. चार दिवस, पाच दिवस, सहा दिवस, सहा दिवस रोज माझ्या घरात वाद व्हायचे आणि मी ते पारायण वाचायची. पारायण माझं झालं. दुसऱ्या वेळेस ज्या वेळेला मी परत गुरुचरित्राचं पारायण केलं त्यावेळेला सुद्धा माझ्या घरामध्ये वाद झाले. असं मी दोन तीन पारायण केले. त्यानंतर आता ज्या ज्या वेळेला मी गुरुचरित्राची पारायण करते त्यावेळेला माझ्या घरात कुठलीही अडचण येत नाही, घरात वाद होत नाहीत. माझं पारायण अगदी दत्त महाराज, स्वामी समर्थ महाराज निर्विघ्नपणे पार करून घेतात. तसं तुमच्या घरामध्ये जर काय अडचण आली, तुमच्या घरामध्ये वाद झाले तर तुम्ही पारायण बंद करायचं नाही. मग ते दुर्गा सप्तशती पाठ असू दे, मल्हारी सप्तशती पाठ असू दे, गुरुचरित्राचा सात दिवसाचे पारायण असू दे किंवा दुर्गा सप्त संपूर्ण सारामृत. मी एक तुम्हाला आवर्जून सांगते, गुरुचरित्रातला चौदावा अध्याय जो कोणी दररोज वाचतो त्याला दत्त महाराजांचा आशीर्वाद नक्की मिळतो. हा पाठ तुम्ही दररोज वाचायला आजपासून सुरू करा. अठरावा अध्याय सुद्धा तुम्ही दररोज वाचायचा, त्यामुळे तुमच्या घरातलं दारिद्र्य निघून जाईल, कर्ज फिटेल, तुमच्या घरात लक्ष्मी येईल, भरभराट होईल. हे तुम्ही आजपासून सुरू करा. मी ज्या वेळेला प्रेग्नेंट होते त्यावेळेला दुर गुरुचरित्रातला चौदावा अध्याय दररोज न चुकता वाचत होते. हा अध्याय मी कुठेही बसून वाचायची, अंगणामध्ये बसले वाचायचे, घरामध्ये बसले वाचायचे, बसमध्ये असले वाचायचे, जिथे मी मला वाचायचं वाटलं की मी वाचायचे. तसं तुम्ही हा चौदावा अध्याय कुठेही वाचा. मला त्याचं फळ दत्त महाराजांनी इतकं चांगलं दिले की माझ्या घरात मला मुलगी झाली, ती मुलगी म्हणजे माझी लक्ष्मी आहे. ती मुलगी झाल्यापासून माझ्या घरात कशाचीच कमी नाही. मला भरभरून दत्त महाराजांनी दिलेला आहे. माझी मुलगी म्हणजे माझी लक्ष्मी आहे, इतकी गुणी माझी मुलगी आहे. तसं तुम्ही चौदावा अध्याय वाचा, तुम्हाला कधीच कशाची कमी पडणार नाही. अठरावा अध्याय वाचा गुरुचरित्रातला, तुमचं दारिद्र्य निघून जाईल, कर्ज कमी होईल, तुमच्या घरात लक्ष्मी प्राप्ती होईल. दुर्गा सप्तशतीचे पाठ करा जास्तीत जास्त. एकशे आठ केंद्रात जाऊन आरती करा, त्यानं सुद्धा तुमच्या आयुष्यात नक्की स्वामी समर्थ महाराज बदल करणार. कुंकुमार्जन करा, श्रीयंत्रावरती करा, माता लक्ष्मीवरती करा, तुळजाभवानीच्या टाकावरती करा. हे तुम्ही आवर्जून करायचं. आणि <clears throat> जो कोणी सेवेकरी मांसाहार करतो तो केंद्रात येत नाही, सेवा करत नाही असं नाही. आणि मी तुम्हाला सांगते, तुम्ही मांसाहार जर बंद करा म्हटला तर तुम्ही सेवा करणार नाही पण मांसाहार करणार, आणि मांसाहार करून सेवा करा म्हटला तर तुम्ही सेवा करणार.
कितीही नॉनव्हेज म्हणजे मांसाहार खाणारा माणूस असेल तर स्वामी समर्थ महाराज त्याचं मांसाहार बंद करणारच, हे मी तुम्हाला लिहून देतो. माझं सुद्धा मांसाहार खूप म्हणजे खूप कमी झालेलं आहे. म्हणजे मी एक दोन टक्के खाते, मी खात नाही असं नाही, खाते पण एक दोन टक्के, पण अंडी खाते. तसं महाराज तुमचं कमी करत जातील. आणि तुम्हाला खायचं असेल तर तुम्ही खाऊ शकता, पण सेवा करू शकता. कशा सांगते बघा. आज तुम्ही मांसाहार खाणार आहात तर कुठलीही सेवा करायची नाही, सारामृत वाचायचं नाही, चौदावा अध्याय वाचायचं नाही, गुरुचरित्राचा अठरावा अध्याय वाचायचा नाही, मल्हारी सप्तशती वाचायचं नाही, दुर्गा सप्तशतीचा पाठ करायचा नाही किंवा कुंकुमार्चन करायचं नाही. ज्या दिवशी तुम्ही मांसाहार खाणार आहे त्या दिवशी कुठल्याही सेवा बिलकुल करायच्या नाही, त्या दिवशी तुम्ही खाऊ शकता. एकेकांना सवय असते बघा, आज मल्हारी सप्तशतीचा पाठ करायचा, संध्याकाळी मांसाहार करायचा, दुर्गा सप्तशतीचा पाठ करायचा, संध्याकाळी मांसाहार करायचा, संपूर्ण सारामृत वाचायचं, संध्याकाळी मांस, हे चालत नाही. तुम्ही बिलकुल त्या दिवशी खायचं नाही. मांसाहार तुम्ही खाणार असाल तर त्या दिवशी तुम्ही कुठल्याही सेवा करायच्या नाही. ज्या दिवशी तुम्ही सेवा करता त्या दिवशी मांसाहार खायचा नाही. ज्या तुम्ही सेवा, तारक मंत्राची सेवा करा, दररोज अकरा वेळा तारक मंत्र, एकवीस वेळा तारक मंत्र, एकावन्न वेळा तारक मंत्र, एकशे आठ वेळा तारक मंत्राचा संकल्प करा. सारा अमृत संपूर्ण एकशे आठ पारायण करा. दुर्गा सप्तशतीचे एकवीस, एकावन्न, एकशे आठ पारायण करा. मल्हारी सप्तशतीची एकशे आठ पारायण करा, एकवीस करा, एकावन्न करा. प्रत्येक रविवारी करा वर्षभर. तुम्हाला सांगते, कुंकुमार्चन करा. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्तचा मंत्र म्हणा, श्री स्वामी समर्थचा मंत्र म्हणा. उठता बसता स्वामींना मा स्वामींना प्रार्थना करा, स्वामी समर्थ महाराज सदैव तुम्ही माझ्याबरोबर असायलाच पाहिजे, तुम्ही माझ्याबरोबर राहावा, माझ्याकडून जास्तीत जास्त सेवा करून घ्या. उठता बसता स्वामी समर्थांचं नामस्मरण करायचं, जाता येता स्वामी समर्थांना मुजरा करायचं. त्याच्या आयुष्यात कधीच कुठल्या गोष्टी कमी पडणार नाहीत, हे मी हजार टक्के तुम्हाला लिहून देते, कारण मी माझ्या स्वतःचा अनुभव सांगते. मी काही सेवा करते त्यामुळे माझ्या घरात कशाचीच कमी नाही, मी खूप समाधानी आहे. जो माणूस दुसऱ्याचं चांगलं चिंतो त्याच्या आयुष्यात स्वामी समर्थ महाराज सगळं चांगलं घडवत असतात. तुम्ही सेवेकरी जोडा, त्यातनं सुद्धा तुम्हाला पुण्य लाभणार आहे. एक जर सेवेकरी तुम्ही जोडला स्वामी सेवेला तर तुमच्या आयुष्यात खूप स्वामी समर्थ महाराज पुण्य देतील. जास्तीत जास्त तुम्ही चांगलं चिंता, जास्तीत जास्त सेवेकरी जोडा, जास्तीत जास्त ह्या वर्षी दोन हजार चोवीसला सेवा करा. तुमच्या आयुष्यात इतके बदल घडून येतील की तुम्ही स्वतः अनुभव घ्या. आणि ह्या सेवा त्या तुम्ही आजपासून सुरू करा. मी सुद्धा आजपासून चौदावा गुरुचरित्राचा अध्याय, अठरावा अध्याय करणार आहे. मी एकशे आठ संपूर्ण सारामृतची पारायणाचा संकल्प केलेला आहे, तो गुरुवारपासून मी सुरू करणार आहे. दुसरी गोष्ट, मला शक्य होईल तेवढे मल्हारी सप्तशती पाठ करणार आहे. दुर्गा सप्तशतीचे सुद्धा मी अकरा एकवीस शक्य होईल तेवढे पाठ करणार आहे. मी असं नाही दुर्गा सप्तशती, मल्हारी सप्तशती किंवा एकशे आठ मी सारामृतचे पारायण हे मी जे आहे ते शक पण एकशे आठ संपूर्ण सारामृतचे मी संकल्प केलेला आहे. गुरुवारपासून मी सुरू करणार आहे. वर्षभरात एकशे आठ करणार. मला केंद्र जवळ असेल तर एकशे आठ आरत्या करा स्वामींच्या, त्यातून सुद्धा तुमच्या आयुष्यात बदल घडेल. मी अजून एक तुम्हाला सांगते, तुम्ही तुमच्या घरामध्ये प्रत्येक पौर्णिमेला घरच्या घरी सत्यनारायण करा. तुमच्या घरातलं दारिद्र्य निघून जाईल, लक्ष्मी प्राप्ती होणारच. तुम्ही घरामध्ये गुरुचरित्राचे सात दिवसाच्या पारायणचे संकल्प करा. वर्षात दोन तीन चार काय तुम्हाला जमेल. मी सुद्धा ह्या वर्षीपासून ह्या वर्षी गुरुचरित्राची सात दिवसाची तीन पारायण करणार आणि केंद्रात शक्य होईल तेवढी एक दिवसाची पारायण करणार आहे. तर माझे हे संकल्प मी अगदी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते, स्वामी समर्थ महाराज हे जे मी संकल्प केले हे तुम्ही पूर्ण करून घ्यायचं आहे. तसंच सगळ्यांनी स्वामींना प्रार्थना करा की स्वामी समर्थ महाराज आमच्याकडून जास्तीत जास्त तुम्ही सेवा करून घ्या, जास्तीत जास्त नामस्मरण करून घ्या, जास्तीत जास्त पारायण करून घ्या आणि आमचं आयुष्य तुम्ही आनंदी, सुखी, समाधानी आणि आरोग्यदायी ठेवा. आमच्या घरात सदैव सुख ठेवा, समाधान ठेवा, आमचं कुटुंब एकत्र ठेवा, आमच्या कुटुंबातील सगळ्यांकडून जास्तीत जास्त सेवा करून घ्या असं प्रार्थना करा. माझा हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असल्यास जास्तीत जास्त लाईक करा, जास्तीत जास्त सबस्क्राईब करा, जास्तीत जास्त लाईक करा आणि शेअर करा. ऑल बटनला क्लिक करा. माझे व्हिडिओ तुम्हाला जास्तीत जास्त बघायला मिळतील. कमेंट करा, श्री स्वामी समर्थल्या, नमः शिवायल्या, श्री गुरुदेव दत्तल्या काहीतरी कमेंट करा. आणि तुम्हा सर्वांना जाता जाता मी अगदी तुमच्या सर्वांसाठी मी स्वामीचरणी प्रार्थना करते की स्वामी समर्थ महाराज सगळ्यांना, जगातील जेवढे लोक आहेत त्यांना आरोग्य उत्तमाचं द्या, त्यांच्याकडून जास्तीत जास्त सेवा करून घ्या, त्यांना सुख, समाधान, शांती, आनंद सगळं भरभरून द्या. श्री स्वामी समर्थ.